नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी महाराष्ट्रातल्या राजकारणाची अत्यंत महत्त्वाची. देवेंद्र फडणवीस सरकारच्या स्थापनेला एक वर्ष पूर्ण होते. देवेंद्र फडणवीस सरकारची आज वर्षपूर्ती आहे, पहिली वर्षपूर्ती आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. गेल्या एका वर्षात फडणवीस सरकारनं अनेक नव्या योजना आणल्या, महत्त्वाच्या पायाभूत सुविधांची घोषणा केली. वाढवण बंदर, वाढवण विमानतळ, वर्धा गोवा शक्तीपीठ महामार्ग, उत्तन ते विरार सागरी सेतू, मुंबई विमानतळ, नवी मुंबई विमानतळ या विमानतळांना जोडणाऱ्या मेट्रो अशा अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्पांवर काम सुरू झाले. पण याच वेळी या सरकारला अनेक आव्हानांचाही सामना करावा लागलाय. सरकार स्थापन झाल्यानंतर लगेचच झालेला संतोष देशमुख हत्या प्रकरण, या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंचा राजीनामा, मनोज जरांगेंचा मराठा आरक्षणासाठीचा मुंबई मोर्चा, मराठवाड्यामध्ये झालेली अतिवृष्टी आणि काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांचं समोर आलेलं कथित जमीन गैरव्यवहार प्रकरण, फडणवीस आणि शिंदेंमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याच्या चर्चा, अशी अनेक आव्हानं देवेंद्र फडणवीस यांना पेलावी लागलीत. पुढच्या चार वर्षामध्ये सुद्धा सरकारला जशा संधी अनेक असतील तशी आव्हानही असतील.
महाराष्ट्राच्या जनतेचे मी शतशः आभार मानतो. मागच्या वर्षी आजच्याच दिवशी मी शपथ घेतली होती. महाराष्ट्राच्या जनतेनं आमच्या महायुतीला प्रचंड मोठा आशीर्वाद दिला आणि दोनशे बत्तीस जागा आम्हाला मिळाल्या. आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला विकासाच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
आपल्याला माहीत आहे की पूर्वी ज्या ताकदीने म्हणजे शेतकरी हा आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीने सरकार मायबाप म्हणून पाठीशी राहिलं पाहिजे, या दृष्टिकोनातून पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटीपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट ही या सरकारने करायचं ठरवलं आणि तेव्हापासून सातत्याने त्या दृष्टिकोनातून पाऊल हे सरकारने उचलायला सुरुवात केली.
की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये आमचं सरकार हे अत्यंत गतिमान आहे, पारदर्शीपणा आहे आणि या ठिकाणी लोकाभिमुख सरकार म्हणून आम्ही काम करतो आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की यावर्षी प्रचंड मोठी नैसर्गिक आपत्ती या राज्यावर आली. या नैसर्गिक आपत्तीमध्ये बत्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, मग पायाभूत सुविधा त्या ठिकाणी देण्याबाबतचे निर्णय करण्याची वेळ सरकारवर आली. हा अचानक बत्तीस हजार कोटीचा बोजा येऊनही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी विकासाचा समतोल राखत या महाराष्ट्रामध्ये सर्वच विषयावर त्या ठिकाणी सर्वांना न्याय देत काम केलं.
सामान्य माणसाच्या उत्थानासाठी त्यांनी केलेले काम. देवाभाऊ आणि महायुतीचं सरकार म्हणून काम करत असताना मग उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असोत, माननीय एकनाथरावजी शिंदे असोत, या राज्यात विकासाच्या योजना असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, एका वर्षामध्ये या राज्यामध्ये अनेक प्रश्न मार्गी लागलेत. खरं म्हणजे मागचा जर इतिहास पाहिला तर या राज्यात असं एकमेव सरकार आहे महायुतीचं की एका वर्षामध्ये या सरकारनं या राज्याला प्रगतीच्या दिशेनं घेऊन जाण्यासाठी खूप काही केलेलं आहे.
आज एक वर्ष पूर्ण होताना मी मनापासून सांगते की हे सरकार विकास करणारं सरकार तर आहेच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांच्या भविष्याकरता आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, लाडक्या बहिणींच्या अस्मितेसाठी, शेतकऱ्यांसाठी दिवस रात्र झटणारं आपलं सरकार आहे आणि त्याची धुरा अत्यंत संवेदनशील आणि द्रष्ट्या नेत्याच्या हाती आहे, आपल्या लाडक्या भावाच्या हाती आहे. त्यामुळंच हे वर्ष अभिमानाचं आहे आणि पुढचा प्रवास हा आणखी मोठा, आणखी उज्ज्वल असणार आहे.